नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलत का? मी या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी माझं लग्न ज्योतिराव पाटील नावाच्या माणसाशी झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं ना, तो एक साधा सुद्धा माणूस नाही, या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांना उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा काहीही भेदभाव होता आणि या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणासाठी असा एक उपाय ज्योतिरावांच्या मनात होता. ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फोराज नावच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated women first, because is a woman educated first house we educated. पण तुम्ही माणसं मला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, मी आजपासून तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार बेक बे बेदोनी चार बेत्रिक सहा हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यातील भिडेवाड्यात मी पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेपड्यासारखं जगाल तर काम तमाम होईल आणि जर वाघासारखं जगाल तर नाव होईल. पण धर्माचं वाटतं, पण समाजाचं वाटतं, धर्म कोणाला, धर्म कोणाला, पण मते कोण सुरू होतील. एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतल्या कोणता धर्म बुडतो? इतका तकलाच असू शकतो का धर्म? या धर्मासाठी माणूस जगतो की या माणसासाठी धर्म? अहो, शाळेत जाताना चिखल फेकलं मी सहन केलं, शेण मारलं मी सहन केलं, थुंकलं तरी मी सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि अशातच एक गधीकड माणूस माझ्यासमोर येऊन म्हणतो, ए कावळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. अगं, तुला तुझी आबरू प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिरावांच्या पत्नी आहोत. अशी घेतलं सनकन त्याच्या कानाखाली लावली, सुनावलं, आज आले थोबाड फुटलं, पण पुन्हा आला ना तुझ तुझ्या रक्तानं ही धरती रंगवेल.
स्त्री कोणत्याही जाती किंवा धर्माची असो, ती नेहमीच याला बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला मग तिनं सती जायचं, आपला नवरा वारला मग तिचा त्याच्यात काय दोष असतो? आणि यासाठीच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रथाही सुरू केली. त्यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजेच यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावण्यानं आमचं अंगण कसं भरवून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. लोक जागेवर लोक धडाधड पडू लागले होते. तेव्हा मी यशवंताला सांगितलं, यशवंता आपल्याला हॉस्पिटल उभारायचंय. यशवंतानं हॉस्पिटलही उभारलं. आम्ही सर्व रुग्णांचा उपचार करत होतो. पण प्लेग हा संसर्गजन्य होता, त्यामुळे तो कधी ना कधी आम्हालाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठीच ना. या समाजासाठी जर मरण पत्करावं लागलं असतं तर मरणा तुझं स्वागत आहे. ओ सावित्रीची मी सावित्री बाई झाले, सावित्रीबाईची मी सावित्री मालकीन झाले. आणि बघता बघता आमच्या अख्ख्या शाळा झाल्या. सती प्रथा, केशव या सर्वांवर आम्ही मात केलं, कारण आनंद होता तो आया बाया शिकण्याचा. मूल म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले. एवढे सगळे अनर्थ एका विद्येने केले. म्हणून मुलींना वाढवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणून मुलींना वाढवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा.